प्रथम शुभ सकाळ. तर मी अश्विनी तुम्हा सर्वांचं आपल्या अश्विनी किचन क्वीन या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर मी आले माहेरी आणि माहेरी येण्याचं कारण म्हणजे बहिणीचं लग्न आहे, त्यामुळे मी इथे आले. तर तुम्हाला मी कंटिन्यू थोडं थोड्याशा भागांमध्ये सगळे व्लॉग दाखवणार आहे. तर हा माझा पहिलाच व्लॉग आहे, त्यामुळे काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.
तर मी जेव्हा गेले तिथं फराळीचं चालू होतं, तर इथे मुरमुऱ्याचे लाडू बनवण्याचं चाललं होतं. सगळ्या काकू मिळून इथे मुरमुऱ्याचे लाडू करत होते. तर हा मुरमुऱ्याचा लाडू कसा बनवायचा हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. कारण घाई गडबडीमध्ये थोडंफार मागे पुढं झालं असेल तर खरंच सॉरी. तर अशा पद्धतीने हे लाडू बनवलेत, कारण रुखवतामध्ये देण्यासाठी भरपूर असे फराळीचे पदार्थ केले जातात. तर मला जितके घेता येईल तितके मी व्हिडिओ क्लिप घेतलेले आहेत. त्यानंतर कढई गरम केली, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि अंदाजे गूळ टाकायचे. तर इथे आपण लाडू बनवतोय ते म्हणजे फुटाण्याचे, तर डाळव्याचे सुद्धा म्हणतात. तर मस्त असे लाडू लागतात. सुरुवातीला गुळाचा पाक छान असा करून घ्यायचा, चाचणी घ्यायची, त्यानंतर या डाळव्यामध्ये टाकायचे. तर तुम्ही डाळवं किंवा फुटाण्याची डाळ जी म्हणतात ती मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. आणि त्यानंतर हा पाक सगळा या फुटाण्या डाळांमध्ये टाकला आणि अशा प्रकारे लाडू बनवले. तर मी सुद्धा खूप छान अशा रेसिपीज पाहिल्या आणि बनवायला सुद्धा मदत केली. तर मस्त असे पौष्टिक लाडू तयार होतात. त्यानंतर आम्ही अनारसे करायला घेतलं. तर अनारसेचं पीठ छान असं भिजलं गेलं होतं. त्यानंतर सगळे असे गोळे करून घेतले आणि दुसऱ्या बाजूला आम्ही अनारसे करायला घेतले. तर खसखस खालच्या बाजूला घेऊन अशा प्रकारे गोल साईज दिली. तर मध्यम आकारामध्ये अनारसे घेऊन आम्ही तळायला घेतलं. तर अनारशाची ही एक खासियत आहे, ती म्हणजे एकाच बाजूनी खसखस टाकायची आणि तळताना एकाच बाजूनी तळायचं. तर अशा प्रकारे आपल्याला अनारसे तळून घ्यायचेत. तर हे सगळे अनारसे आम्ही तळून घेतले. बदामी कलरवर याला काढून एका चाळणीमध्ये उभं करून ठेवलं. तर हे सगळे अनारसे झाले. आता फराळीचं सगळं झालं. आता त्यानंतर आमच्या इकडे ना घाण्याच्या दिवशीच म्हणजे बांगड्या भरण्याच्या दिवशीच सुवासिनींना जेवू घालण्याचा कार्यक्रम असतो. तर इथे पाच सुवासिनी बसलेले, तर इथे तीन आत्या आणि माझी इथे मोठी बहीण आणि मी अशा पाच जणी बसलो होतो. तर हे जेवण झाल्यानंतर लगेच आम्ही बांगड्या भरायला गेलो. नंतर संध्याकाळच्या वेळेला आम्ही बांगड्या भरून घेतल्या. आता बांगड्या भरून झाल्यावर दुसऱ्या दिवशी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी मेहंदीचा कार्यक्रम होता. तर मेहंदीच्या कार्यक्रमा दिवशी म्हणजे संध्याकाळी आम्ही सगळ्यांनी ही मस्त अशी तयारी केली. तर ही सजावट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ह्या जातेच्या सजावटीसाठी मी स्वतः ट्राय केलं, कारण मला सुद्धा जमलं नव्हतं, पण थोडंसं ट्राय केलं. तर हे सगळी सजावट कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आता हे सगळं मेहंदीचं झाल्यानंतर आम्ही फोटोशूट करायला घेतलं. तर फोटो काढताना नवरी आहे ती खूप लाजत होती, तरीसुद्धा आम्ही तिला घेतलं आणि सगळी भावंडं मिळून आम्ही फोटो काढला. आता हे फोटो काढल्यानंतर आम्ही लग्नाच्या दिवशीसुद्धा मी व्हिडिओ बनवण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही जमलं नाही, त्यामुळे मी मध्ये फोटो ॲड केलेत. तर यामधील सगळे फोटो माझे भावंड, मिस्टर, आई, भाऊ हे सगळे आहेत. तर तुम्हाला आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर अश्विनी किचन क्वीन या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच घंटीचं बटन दाबा. अशा नवीन आणि छान अशा व्लॉगबरोबर आपण परत भेटूयात. Bye bye.